माझं नाव ना। माझं नाव शफिक शेख ना ना। ना आहे आणि मी व्यवसायानं म्हणजे पत्रकार आहे आणि मागील अनेक म्हणजे कमीत कमी सहा ते सात महिन्यापासून लोक जे आहे ते माझ्या तळपायाला झालं होतं त्याला म्हणजे असं असं वेदना त्याच्यामध्ये होत होत्या परंतु आणि अनेक उपचार करूनही का त्याच्यामध्ये काही साध्य होत नव्हतं मला याच्यातून आमच्या मित्रांना याच्यातून कळलं की स्वामी विवेकानंद असं हे आयुर्वेदिक रुग्णालय आहे जिथे कुरुदचा उपचार होतो येलो आलो मी आणि सरांना भेटलो सरांना भेटल्यानंतर सरांनी म्हणजे एकदम काही मोजून अर्धा तासामध्ये सगळं एकदम क्लिअर झालं आणि एवढ्या महिन्यांपासून जे माझं दुखणं होतं ते क्षणार्धात आणि एकदम एकदम क्षुल्लक अशा छोट्याशा अशा किमतीमध्ये आ आ ते माझं पूर्ण दुखणं जे आहे ते दूर झालं मी स्वामी विवेकानंद रुग्णालय आणि सरांचे जे आहे भरपूर आभारी आहे आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण हे येथे यावं आणि आपल्या एकदम कमी किमतीमध्ये आणि माफक अशा दरामध्ये जे आहे ते आपलं जे दुखणं आहे जे ते दूर करून घ्यावं धन्यवाद